तुम्हाला सगळ्यांना मनापासून नमस्कार. तर आजची आपली टूर आहे ती गावाकडची. आम्ही निघालो आहे आत्ता गावी, कारण यावेळेस खास कारण घेऊन निघालो आहे आम्ही गावी. मस्त पाऊस चालू आहे, जुलै महिना चालू आहे आता आणि पाऊस पडलेला आहे, शेती छान भिजलेली आहे. पाहू शकता रोडनी किती हिरवंगार वातावरण आहे. आणि आम्हाला लावायचे आमच्या शेतामध्ये झाडी. तर आम्ही आंबा, लिंब म्हणजे लिंबुणी आणि काही प्रमाणात नारळ, साग अशी झाडं लावणार आहोत. तर त्यासाठी आता आम्ही निघालो आहे गावी. आम्हाला जवळजवळ 5 ते 6 म्हणजे 5 तासात जातो आम्ही गावी. तर आता येऊन आम्ही पोचलो आहे गावाला. आणि आता तुम्हाला आमचं गावही दाखवते आणि आमची शेती. मेन म्हणजे आपला हा आजचा शेतीचा ब्लॉग आहे की आम्ही कोणती कोणती झाडं लावली आणि ती तशी कशा प्रकारे लावली ती. तर आता गावाला मस्त पाऊस पडलेला आहे आणि खूप छान वातावरण आहे. तर आता आपण पाहूया झाडं. तुम्हाला आमची विहीर दाखवते. विहिरीला भरपूर पाणी आहे आमच्या आणि आता ते मोटारने आम्ही तळ्यामध्ये साचवतो आणि तळ्यातून मोटरमध्ये असं घेतलेलं आहे आम्ही ते. तर ही आमची विहीर आहे. तर ही आमच्या शेतामध्येच आहे. आणि आता आम्ही शेतात ऑलरेडी ज्या शेतात आम्हाला झाडं लावायची तिथे घास वगैरे आणि बाजरी पेरलेली आहे. पण आम्ही मध्ये मध्ये शेतीचं उत्पन्न घेऊन ही झाडंही वाढवणार आहोत. तर ही आमची अशी छान हिरवीगार शेती आहे. एका साईडला आमचा ऑलरेडी चिक्कूचा बाग आहे आणि आता आपण लावणार आहे आंबे, म्हणून मी तुम्हाला हे आंब्याच्या कैऱ्या दाखवल्यात. पण आता आपण रोपं आणलेली छोटी छोटी, तर आपल्याला रोपं लावायची आहेत. आणि आपण आणलेले हे केशरचा आंबा, तर त्याची झाडं आम्ही घेऊन आलो आहे आणि जवळजवळ ती 150 प्रमाणात 150 झाडं लावणार आहे. आणि काही लिंबोणी आणली, ती 100 लिंबोणी लावणार आहे. नारळाची झाडं आहे. तर अशी आधी आम्ही शेतीची पहिली लेवल करून घेतलेली आहे. ती ओबडधोबड होती, तर ती अशी एकसारखी केली, त्यालाच लेवल बोललं जातं. आणि आता हे आम्हाला शेतीमध्ये हे आंब्याची झाडं आम्ही आणलेली रोपं आणि काही प्रमाणात लिंबाची आणलेली आहे, तर त्याचाही मी तुम्हाला फोटो दाखवते. इकडे ही सागाची आहेत काही रोपं. तर ही लिंबू आहेत जे आपण जेवणामध्ये वापरतो. तर सगळ्यात पहिलं काम होतं ते अंतराने बरोबर मोजून झाडांचे खड्डे घेणे. तर पहिले सगळे 2 कामगार लावून आम्ही असे खड्डे करून घेतलेत. मग त्याच्यानंतर एक एक करून झाड लावलं. एक पहिल्या दिवशी आम्ही आंब्याची झाडं लावली, नंतर मग लिंबोणी लावली, नंतर मग नारळाची लावली, तर त्यांना खड्डा केला, नंतर झाडाचं रोपण केलं, नंतर त्यानंतर मग खतं वगैरे त्यावर टाकली, कीटकनाशक खतं, की जेणेकरून आपलं झाड खराब नाही झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही खतंही आणली होती काही. तर पाहू शकता कसे खड्डे घेतलेत. आता हे रोप आपण लावले, त्यानंतर असं साईडनी माती घालून त्याला आपण ते बुजून घेतले व्यवस्थित. आणि आता याच्यावर आपण प्रत्येक झाडावर खताची फवारणी करणार आहोत. तर झाड लावतानाही व्यवस्थित काळजी घेतलेली आहे सगळी. आणि असं छान हिरवंगार आमचं शेत. तर झाडाच्या मापाने म्हणजे जसं आंब्याच्या झाडाची खड्डे मोठे मोठे होते, लिंबोणीचं झाड छोटं असल्यामुळं हे खड्डे थोडेसे छोटे घेतलेले आहेत. आणि असं एक एक करून हे झाडं आम्ही लावलेत. जवळजवळ आम्ही 300 झाडं लावलेत सगळे. आणि आता जुलै म्हणजे पावसाचं वातावरण आहे, जमीन अशी ओली असते, तर ह्या दिवसात झाडं चांगली रोमली जातात. त्यामुळे आम्ही आत्ता या जुलै महिन्यामध्ये झाडाचं रोपण केलेलं आहे. आणि अशी छान आपण झाडं लावून घेतलेली आहे. यासाठी आम्ही अशी काही खतंही आणलेली आहे, तर असे ते गोणीमध्ये पॅक आहे. मग प्रत्येक झाडाला खतही मिस्टरांनी टाकले. त्यांना शेतीचं फार आवड आहे, पण नोकरीनिमित्त मुंबईला राहतो, पण त्यांनी त्यांची आवड या माध्यमातून जोपासली आहे. आता हे झाडं लावल्याच्या नंतर झाडांना पाणी दिले, कारण आता सध्या पाऊस उघडलेला आहे, पाऊस सध्या नाही आहे, त्यामुळे असं प्रत्येक झाडाला आपण विहिरीतलं जे पाणी आहे ते दिलेलं आहे पाटाने. हे पाहू शकता, ही नारळाची झाडं आहे, तर तीही आपण असं साईडने आमचं हे घासाचं शेत आहे आणि हे मजूर आहे, आम्ही झाडं लावण्यासाठी खास ठेवले होते. तर तुम्हाला एकदा हे पूर्ण शेत मी फिरून दाखवते. तर आता ही जी आहे ही नारळाची झाडं लावलेली आहे. आपण खड्डा घेतला आहे, त्यानंतर झाड लावले, त्यानंतर खत घातले आणि त्यानंतर परत तो खड्डा असा बुजून घेतला आहे. आणि आता प्रत्येक झाडाच्या आळ्यावरती एक बुरशीनाशक औषध असतं, ते बादलीमध्ये पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि तेही आपण प्रत्येक झाडाला घालणार आहे. खूप छान हवा पण आहे. आता हे बुरशीनाशक औषध आहे, ते प्रत्येक झाडाला असं आपण ओतून घेतलं आहे. झाडं लावल्यावर त्याची काळजीही खूप घ्यावी लागते.
बुरशीनाशक फवारणी.
आणि आता अशा प्रकारे आमच्या या शेतामध्ये आमच्या आंब्याची, लिंबुणीची आणि नारळाची झाडं लावून झालेली आहे. आणि हे घास आता इथे कापलेलं आहे. तर मध्ये मध्ये जिथं जागा आहे त्या जागेमध्ये ही झाडं लावली, म्हणजे आपलं शेतीही होते आणि आपली झाडंही वाढली जातात. अशी दोन्ही आपण शेतामध्ये करू शकतो.
व्हिडिओ काढतोय फोटो.
हिरवीगार शेती, पावसाळ्यामध्ये खूप छान वाटतं गावाला, वातावरण पण एवढं सुंदर आहे. सगळीकडे अशी छान हवा सुटलेली आहे. या साईडला आमचं शेततळं आहे. तो जो मोठा तुम्हाला बांध दिसतोय तो आमचा शेततळ्याचा बांध आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आमची हिरवीगार शेती आणि हे झाडं, नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.